मोठी बातमी बघायची आहे. मुंबईमध्ये पहिल्याच पावसात वाहतूक व्यवस्था सोमवारी कोलमडून पडली. आतापर्यंत रस्ते आणि रेल्वे ठप्प झाल्याचं पाहायला मिळत होतं, मात्र यामध्ये नव्याने भुयारी मेट्रोची भर पडलेली सुद्धा दिसली. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या metro तीन या भुयारी मेट्रोच्या सुरक्षेचा प्रश्न यामुळे ऐरणीवर आलाय. पहिल्या पावसामध्येच या भुयारी मेट्रोच्या स्थानकामध्ये पाणी शिरलं आणि त्यामुळे भुयारी मेट्रो खरंच सुरक्षित आहे का असा एक मोठा प्रश्न समोर आलेला आहे. मात्र याचंच उत्तर स्वतः M M R D A ने दिलेलं बघायला मिळतं. या भुयारी मेट्रोचं काम सुरू असताना माहितीच्या अधिकारामध्ये M M R D A ने मुंबईमध्ये भुयारी मेट्रो सुरक्षित नसल्याचं दोन हजार सतरा सालच्या एका माहितीच्या अधिकारामध्ये उत्तर देताना म्हटलंय. दोन हजार सतरा मध्ये M M R D A ला धोका माहिती होता, मात्र तरी सुद्धा ही भुयारी metro तीन कुलाबा ते सिप्झ पर्यंत सुरू का करण्यात आली असा सवाल आता उपस्थित व्हायला लागलाय. आणि हा धोका माहिती असताना सुद्धा सुरक्षेची काळजी का घेण्यात आलेली नाही असाही सवाल आहे. राजू सोनवणे आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देतात. राजू, आता आपण बघितलंय की दोन हजार सतरा साली ज्यावेळेला माहितीच्या अधिकारामधून हा प्रश्न विचारण्यात आलेला होता, ज्यावेळेला हे सगळं काम सुरू होतं तेव्हाच खरं तर हे उत्तर, हा धोका, हे स्पष्टीकरण दिलेलं होतं. त्यानंतर हे सगळं काम पूर्ण झालं. एक महिन्यापूर्वी मेट्रो सुरू झाली आणि कालची सगळी झालेली दयनीय अवस्था आपण बघितली आहे. इतका मोठा धोका माहिती असताना इतक्या मुंबईकरांच्या जीवाशी खेळ करण्याचा हा प्रयत्न का केलेला आहे नेमका?
यामिनी, असंच म्हणावं लागेल, कारण पाहतो आपण काल मुंबईत पहिला पाऊस झाला आणि पहिल्या पावसामध्ये जे आहे ते metro तीन म्हणजे मुंबईमध्ये जे काय मेट्रोचं जाळं विणलेलं आहे त्यामध्ये metro तीन जी भूमिगत आहे ती सगळ्यात महत्त्वाची ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि महत्त्वाच्या ठिकाणांना जोडणारे आहे. मात्र या पहिल्या पावसामध्ये या मेट्रोची पोलखोल झालेली आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण स्थानकामध्ये पाणी शिरलं होतं.
हम्म
कदाचित याच्यामध्ये जो आहे तो मोठा अपघात टळला असं म्हणता येईल. मात्र या मेट्रोच्या सुरक्षेसंदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर M M R D ने याला माहीत नव्हतं का, तर एम एम आर डी ला याची पूर्णपणे जबाबदारी माहीत होती की ही मेट्रो जी आहे ती कशा स्वरूपाची आहे.
हो
माझ्या हातामध्ये हा जो rti आयचा कागद आहे हा दोन हजार सतराचा आहे आणि दोन हजार सतरामध्ये ज्यावेळेस या मेट्रोचं काम सुरू झालं त्यावेळेस एस यू रोडला सुद्धा स्थानिकांनी मागणी केली की आम्हाला सुद्धा अशा प्रकारची मेट्रो जी आहे ती उपलब्ध करून द्यावी आणि त्याला rti मध्ये दिलेलं हे उत्तर आहे का जर मुंबईमध्ये जास्त पाऊस आला तर भूमिगत मेट्रो जी आहे ती जास्त सुरक्षित असू शकत नाही. काय म्हटले नेमकं एम एम आर डी आपण बघूया. यामध्ये मुसळधार पावसात जेव्हा शहरातील रस्ते पाण्याखाली जातात तेव्हा सर्व ग्रेड सिस्टम आणि भूमिगत सिस्टमवरती गंभीर परिणाम होतो.
हम्म
काही दिवसांपूर्वी मुंबईत आलेल्या मुसळधार पुरात फक्त एलिव्हेटेड मेट्रो आणि मोनोरेलच कोणत्याही व्यत्ययाशिवाय काम करत होत्या.
सर्व आवश्यक खबरदारी असूनही अशा मुसळधार पुरात भूमिगत मेट्रो ही प्रभावित होण्याची शक्यता असते. म्हणजे मुसळधार पाऊस पडला तर ही मेट्रो जी आहे ती बंद पडू शकते, प्रभावित होऊ शकते, हे स्वतः एम एम आर डी ला माहित आहे. त्यांनी rti मध्ये माहिती दिलेली आहे. असं असताना सुद्धा metro तीन जी आहे ती सुरू करण्यात आली आणि सुरू जी केलेली आहे ते आपण पाहतो का अवघ्या एक महिन्यापूर्वी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. जर पाऊस मुसळधार पडतो मुंबईमध्ये तर त्याची पूर्णपणे खबरदारी का घेतली गेली नाही असा प्रश्न जो आहे तो समोर येतोय. यात आपण पाहिलं का दोन हजार सतराचा हा rti आहे, त्याचवेळी जे आहे ते या मेट्रोचं काम सुरू झालेलं होतं.
बरोबर.
त्यामुळे कुठेतरी मेट्रो तीनच्या संदर्भामध्ये एम एम आर डी असेल किंवा राज्य सरकार असेल गंभीर नाहीये का, प्रशासन गाफील राहिलं का, असा प्रश्न जो आहे तो समोर येतोय. कारण ज्या प्रकारे काल घटना घडलेली आहे, कदाचित जर आणखी पाणी भरलं गेलं असतं आणि मेट्रो जर पुढे आली असती तर हा मोठा धोका जो आहे तो होऊ शकला असता.
अगदी.
मात्र सुदैवाने हा धोका जो टळलेला आहे. मात्र यामध्ये गांभीर्य कुठेतरी एम एम आर डी आणि राज्य सरकारचं नसल्याचं पाहायला मिळतंय.
अगदी राजू, आता बघावं लागेल सरकारचा हा ड्रीम प्रोजेक्ट होता, त्यामुळे आता यावरती नेमकं काय उत्तर येणार आहे आपली बातमी बघितल्याच्या नंतर.
यामिनी.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.